नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी पनीर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. पनीरची भाजी म्हटलं की रेस्टॉरंटची आठवण होते. बाहेरून शाकाहारी जेवणामध्ये जर काय खाऊन यायचं म्हटलं तर प्रत्येकाची फेवरेट डिश म्हटलं की पनीर. मंडळी, पनीर म्हटलं की प्रत्येकाला आवडतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या आवडीची अशी ही पनीरची डिश झालेली आहे. बाहेरसारखी जी चव आहे ती घरच्याच पनीरला जर भेटली तर मुलंही आवडीने खातील आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणारी, अगदी 15 मिनिटांमध्ये अशी होणारी ही पनीरची भाजी आहे. घरी असणाऱ्या साहित्यात झटपट आपल्याला तो मसाला बनवायचा आहे आणि मसाला बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, चव मात्र अप्रतिम आहे. चला तर मग पाहूया आपण एक सिक्रेट पदार्थ कोणता वापरून मसाला बनवणार आहे. 200 ग्रॅम पनीर घेतलेलं, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, 2 मोठे कांदे कट करून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि दही आपल्याला लागणार आहे. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मसाले बघा, धनेपूड 2 चमचे घालायचे आहे, जिरेपूड त्यामध्ये 2 चमचे आपल्याला घालायचे आहेत. 1 चमचा गरम मसाला घालायचा आणि त्यामध्ये आपण लाल तिखट वापरणार आहे, ते नंतर फोडणीमध्ये वापरणार आहे. हे रंगासाठी जे आपण लाल तिखट वापरतो ते त्यामध्ये थोडंसं 1 चमचा घालणार आहे. हे रंगासाठी वापरलं जाणारे मिरचीची पूड आहे. आता हॉटेलसारखं दिसावं आणि हॉटेलसारखंही चवीला व्हावं म्हणून मी वापरले, तुम्ही स्किप करू शकता. तिखट चवीसाठी त्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे आणि कांदा लसूण मसाला मी नंतर फोडणीमध्ये वापरणार आहे. हे सर्व मिक्स करायचं आहे आणि साईडला मी मिक्स करून ठेवते. दह्यामध्ये हे मसाले मिक्स करून आपण ज्यावेळी पनीरची भाजी बनवत असताना वापरतो ना, त्यावेळी पनीरच्या भाजीला चव छान येते. मसाले त्यात एकत्रित मिक्स होण्यासाठी चमच्याने असं मिक्स करून घेतलं आणि नंतर मी साईडला ठेवलेलं आहे. आता घरीच मसाला बनवायचा होता तर कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा होता, म्हणून कढई एक ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. नंतर फोडणीमध्ये पण तेल वापरलं जातं, त्यामुळे इथे कांदा भाजण्यासाठी जेवढं गरज आहे तेवढं 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या मी सुरुवातीला त्यामध्ये घातलेल्या आहेत. सुरुवातीला लसूण छान भाजला की लसणाचा उग्र वास येत नाही म्हणून सुरुवातीला लसूण घातला. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता आणि त्यामध्ये 2 मोठे कांदे कट करून घेतलेले ते आता आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. पनीर आपण जे बनवणार आहे म्हणजे मसाला पनीर जे बनवणार आहे त्याची चव जर जबरदस्त लागावी असं वाटत असेल तर हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायला लागतो. हा मसाला जर आपण भाजताना गडबड केली तर त्याची ग्रेव्ही छान टेस्टी लागत नाही आणि मग आपल्याला कुठं तर वाटतं की चव पनीरची थोडीशी बदलली. कांदा थोडासा भाजून घेतला, नंतर मी त्यामध्ये टोमॅटो घातलेले आहेत. टोमॅटो पण छान असे मऊ होईपर्यंत आपल्याला ते त्यामध्ये परतून घ्यायचे आहेत.
कांदा आणि टोमॅटो छान शिजला जावा म्हणून 2 ते 3 मिनटं मी छान असं परतून घेत होते. झाकण ठेवून थोड्या वेळासाठी वाफ दिली तरी छान असं टोमॅटो कांदा शिजेल. आता थोडंसं त्यामध्ये मीठ घातलं. मीठ घातल्यामुळे कसं कांदा टोमॅटो छान असा भाजला जातो, म्हणजे शिजला जातो. कांदा टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेतल्यानंतर गॅस बंद केला आणि थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेलं जे कांदा टोमॅटो आहे त्यामध्ये घातलेलं आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 पनीरचे क्यूब घातले आणि पाणी न घालता मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेतलं. पाणी न घालता छान असं वाटण करून घेतलं. पनीरचे क्यूब घातल्यामुळे ग्रेव्ही जी आहे ती दाटसर होते. मग तुम्ही काजू जर वापरणार नसाल तर तुम्ही पनीरचे क्यूब त्यामध्ये घाला, छान टेस्ट पण छान येते आणि छान दाटसर अशी ग्रेव्ही होते. घाई गडबडीत जर आपण बनवत असेल आणि काजू भिजवायला कधी तर विसरतो किंवा नेहमीच काजूची टेस्ट आवडतेच असं नाही, तर अशा वेळेला काय करा, तुम्ही पनीरचे क्यूब मसाल्यामध्ये घाला, म्हणजे छान चव येते, ग्रेव्ही दाटसर होते आणि बनवलेली भाजी जी आहे ती चवीलाही छान लागते. मसाला पनीर बनवण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. सुरुवातीला आपण कांदा टोमॅटो भाजताना 1 चमचा तेल घातलेलं, त्या अंदाजानंच तेल वापरायचं आहे. जास्त तेलाचा वापर शक्यतो मी टाळत असते, म्हणजे टाळण्याचा प्रयत्न करत असते. तेल हलकंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता खडे मसाले घालायचे. आता मुलं खातात म्हटल्यानंतर जास्तच खडे मसाले मी वापरलेले नाहीत, कारण त्याचा जो फ्लेवर आहे तो थोडासा स्पायसी असा फ्लेवर असतो, त्यामुळे कमी वापरलेले आहेत. नंतर इथे कांदा लसूण मसाला मी तेलामध्ये घातलेला आहे. हा कांदा लसूण मसाला जो आहे तो तिखट आहे, परंतु हिरवी मिरची पण घातलेली, त्या अंदाजानेच 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण करून घेतलेलं ते आता यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. पहिल्यांदा जर कोणी पनीरची भाजी बनवत असेल आणि मसाला किती प्रमाणात बनवायचा हे जर लक्षात येत नसेल तर त्यांनी काय करायचं, 200 ग्रॅम जर पनीर असेल तर 2 मोठे कांदे आणि 2 मोठे टोमॅटो घ्यायचे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. त्याची जी आपण ग्रेव्ही बनवणार आहे, तो जो मसाला आपण बनवणार आहे ना, तो 200 ग्रॅम पनीरसाठी पुरेसा मसाला आहे. कधी कधी काय होतं, पनीरचे क्यूब जास्त होतात, मसाला कमी पडतो. कधी कधी मसाला जास्त होतो, पनीर कमी पडतं. मग तुम्ही जेवढ्या प्रमाणात बनवणार आहे, म्हणजे पनीर जेवढं घेतलं आहे त्या प्रमाणात तुम्ही मसाला कमी अधिक करू शकता. मसाला थोडा वेळ परतून घेतला, नंतर दही जे आपण एक साईडला ठेवलेलं त्यामध्ये मसाले मिक्स करून जे साईडला ठेवलेलं ते यामध्ये घातलेलं आहे. आणि गॅसची फ्लेम जी आहे इथे मी पूर्णपणे लो फ्लेम केलेली आहे, कारण दही घातल्यानंतर थोडंसं दही फाटण्याची शक्यता असते. शक्यतो मसाले घातल्यानंतर दही छान असं मिक्स होतं, परंतु तरीही मी गॅसची फ्लेम दही घालताना लो फ्लेमवरतीच छान असं परतून घेते. छान असं 2 मिनटं हे परतून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
दही आणि कांदा टोमॅटोचं वाटण हे छान असं मिक्स होईल आणि त्याचा एक जीव होऊन छान तेल सुटेल असा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. याची फ्लेम लोच आहे आणि झाकण ठेवून मी छान अशी वाफ देण्यासाठी झाकण ठेवलेलं आणि माझी हळद घालायची विसरलेली म्हणून नंतर मी अर्धा चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे. कांदा टोमॅटो भाजत असताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ घालायची गरज नाही. मिठाचा अंदाज तुम्ही त्यानुसारच घालू शकता. मसाला छान असा भाजलेला आहे आणि माझ्याकडं कसं आहे माहिती आहे का, मी भाज्या जर आणायचं म्हटलं तर भरपूर ऊन आहे आणि मी बाहेर पडणं शक्यतो टाळते आणि अशा ह्याच्यात माझ्याकडे घरातली कोथिंबीर संपलेली. अशा भाज्या बनवायचं म्हटलं की थोडीशी कोथिंबीर असली की थोडंसं बरं वाटतं, पण आता नव्हती म्हणून थोडीशी कसुरी मेथी होती तीच हातावरती बारीक चुरली आणि त्यामध्ये ॲड केलेली आहे. ग्रेव्ही दाटसर वाटत होती त्यामुळे थोडंसं त्यामध्ये पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर छान मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून आणखी थोड्या वेळासाठी वाफ दिलेली आहे. थोडा वेळ मसाला शिजू दिला आणि झाकण काढून थोडंसं मिक्स करून घेतलं आणि आपल्याला जशी पनीरचं ग्रेव्हीचं टेक्स्चर ठेवायचं आहे त्या प्रमाणात आपल्याला दाटसर अशी झालेली आहे. यामध्ये आणखी पाणी घालायची गरज नाही. आता त्यामध्ये पनीर ॲड करते. पनीरचे जे क्यूब आहेत ते त्यामध्ये ॲड करते. आता तुम्ही ते थोडंसं फ्राय करून घेऊ शकता, परंतु मी पनीर शक्यतो फ्राय करणं टाळते, त्यामुळे मी पनीर जे आहे ते असंच वापरते. ग्रेव्हीमध्ये पनीर छान असं मिक्स करून घेतलं आणि 1 मिनिटासाठी छान असं शिजू दिलं. पनीर छान असं तयार झालेलं आहे. पनीर तर बनवून झालं, मग तुम्हाला ज्यासोबत खायला आवडतं, भातासोबत, चपाती असो किंवा नान जर बनवलं तर त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. पनीर तयार झालेलं एका प्लेटमध्ये काढून घेते. बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. अगदी 15 मिनिटांमध्ये हे पनीर होतं आणि चव मात्र जबरदस्त आहे. कधी जर या पद्धतीने मसाला बनवून पनीर बनवलं नसेल तर नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की पनीरची भाजी कशी झाली. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती ज्या काही रेसिपीज अपलोड केलेल्या असतात त्या अगदी सोप्या पद्धतीने अगदी कमी साहित्यामध्ये बनवलेल्या असतात. टेस्ट मात्र खूप छान असते. एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून सांगा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.